नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आणि ज्यावेळेस नवीन संवत्सर आपलं चालू होतो गुढीपाडवा, त्यानंतर त्या संवत्सराचं फळ हे त्या पंचांगामध्ये दिलं जातं. आणि जेव्हा गुढी उभारतो तेव्हा आधी हे पंचांग पूजन करून त्या संवत्सराचं फळ आपल्याला बघायचं असतं आणि मग गुढी उभारायची असते. आज मी तुम्हाला या संवत्सराचं म्हणजे या वर्षभरामध्ये काय काय होणार आहे त्याची माहिती देणार आहे. या सर्व वर्षातल्या संभाव्य घडामोडींचा अंदाज येण्याच्या आधी वर्षभरातली ग्रहस्थिती आणि प्रत्येक ग्रहाचं काय काम आहे ते आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. हे जे संवत्सर आहे याला नाव आहे क्रोधी नाम संवत्सर. आता क्रोधी म्हटलं की त्याच्यामध्ये राग हा आला आणि क्रोध आला आणि अर्थातच यावर्षी जो गुढीपाडवा हा मंगळवारी होता त्यामुळं या पूर्ण वर्षाचा स्वामी मंगळ आहे आणि हा जो मंगळ आहे हा उग्रग्रह मानला गेलेला आहे, विस्फोटाचा किंवा कटकटीचा देखील ग्रह मानला गेला आहे. त्याचबरोबर हा सुबत्तेचा देखील ग्रह मानला गेला आहे, कारण मंगळ हा सेनापती ग्रह मानला गेला आहे. साधारणपणे हे सगळं कळण्याआधी आपण वर्षाची ग्रहस्थिती काय आहे ते आता आपण पाहूयात आणि मग वर्षभरामध्ये आपल्याला काय काय फळ मिळणार आहेत ते पण आपण पाहूयात. या वर्षभरामध्ये मंगळ, शुक्र, शनी, गुरु, रवी, चंद्र आणि बुध या ग्रहांचा विशेष सहभाग असणार आहे. अर्थात याच्याबद्दल डिटेल सांगितलं तर तुमच्या लक्षात येणार नाही, परंतु तुम्हाला सांगतो की हे पर्टिक्युलर हे विशेष हे जे ग्रह आहेत हे विशेष पद्धतीने या पूर्ण वर्षावरती अंमल गाजवणार आहेत. पहिल्यांदा आपण ग्रहांचं समजून घेऊ की बाबा मंगळ हा भडकू ग्रह आहे, उग्र आहे, अग्नितत्वाचा आहे, उष्णतेचा आहे, अन्नाचा कारक आहे. शुक्र हा ग्रह पाण्याचा, सुबत्तेचा, रॉयल लाईफचा कारक आहे, कलेचा, सौंदर्याचा, उपभोगाचा कारक आहे. शनी महाराज हे न्यायदेवता, काठिण्य याचे कारक आहेत. रवी महाराज हे जीवनदाता आहेत, उद्गाता आहेत. तर गुरु हा पवित्र धार्मिक ग्रह मानला गेला आहे. तर चंद्र हा मनाचा, पाण्याचा, मानसिकतेचा कारक आहे. तर बुध हा बुद्धिमत्ता आणि सर्व प्रकारच्या बरकतीचा कारक मानला गेला आहे. त्यामुळं वर्षभरामध्ये या ग्रहांचा असणारा प्रभाव आपल्या देशावर आणि काय काय पडणार आहे ते आता आपण पाहूयात. प्रत्येकाच्या राशीनुसार काय फळ मिळणार आहे हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत, पण ओव्हरऑल या वर्षभरामध्ये आपल्या संपूर्ण जगावरती याचे काय परिणाम असतील ते आपण पाहूयात. शनिग्रह कुंभ राशीमध्ये असणार आहे, गुरुग्रह वृषभ राशीत असणार आहे आणि कुंभ ही वायुतत्वाची आणि वृषभ ही पृथ्वी तत्वाची राशी आहे. या दोन्ही स्थिर स्वभावाच्या राशी आहेत. त्यामुळं राष्ट्राची आपली जी अर्थव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था आहे, शेती आहे, आपला जो भौतिक उत्कर्ष आहे, हे खूप चांगल्या पद्धतीने याची फळं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर संवत्सराचा राजा मंगळ असल्यामुळं धनधान्यामध्ये बरकत जरी आली तरीसुद्धा काही ठिकाणी धनधान्याचं उत्पादन बऱ्यापैकी कमी देखील होणार आहे. चोर आणि आगीपासून मोठ्या प्रमाणामध्ये भय संभवतात. या वर्षभरामध्ये <clears throat> अश्लीलता किंवा तशा प्रकारच्या सिरियल, नाटक, चित्रपट, वेब सिरीजच्या माध्यमातून वासनांधपणा वाढण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अर्थात हे सगळं आपल्यावर देखील डिपेंड आहे. काय घडणार आहे मी सांगतो, त्याच्यावरती काय कंट्रोल ठेवायचा हा आपल्या हातात आहे. बलात्कारांच्या घटनांमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. लोकांचं खाण्यापिण्याचे कल वाढण्याची शक्यता आहे. लोक उच्छृंखल होऊ शकतात. सौंदर्य प्रसाधनांची विक्री वाढेल. कीटक कृमी यांचा उपद्रव देखील वाढणार आहे. म्हणजे प्राणी, पक्षी, उंदीर वगैरे यांच्यापासून जे आजार निर्माण होतात ते देखील वाढू शकतात. शुक्र आणि गुरु यांची स्थिती पाहता खाऊन पिऊन सुखी राहण्याची प्रवृत्ती वाढणार. धनधान्य, पाऊस इत्यादीवरती याचा चांगला परिणाम होणार आहे. काही ठिकाणी पाणी टंचाई जरूर जाणवेल. रब्बी पिकं खूप कमी उत्पादित होतील, त्यामुळं काही जी कडधान्य वगैरे सारखे किंवा रब्बी पिकं जी आहेत त्यांच्या किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. क्रोधी नाम संवत्सर असल्यामुळे अर्थातच आजूबाजूचे जे क्रोधी किंवा अशांत देश आहेत हे पुन्हा आक्रमक होण्याचा प्रयत्न करतील. देशामध्ये आपल्या अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. विस्फोटक परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. सीमेवर देखील तणाव निर्माण करतील. परंतु या सगळ्या परिस्थिती व्यवस्थितपणे हँडल करण्यात येतील. आर्मी, नेव्ही आणि पोलीस खातं आपलं खूप सजग आणि सज्जग आणि स्ट्रॉंग राहील. अतिरेकी जी काही वाईट कामं करतात त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये धरपकड देखील होईल. ज्यांच्यावरती आपण देशभक्त म्हणून किंवा नेते म्हणून विश्वास आपण टाकतो अशी मंडळी देशद्रोही असल्याचंही आपल्याला या वर्षभरात समजून येईल. विरोधी पक्ष जे असतात ते मोठ्या प्रमाणात एक होतील आणि सत्ताधारी पक्षासाठी ते खूपच त्रासदायक ठरतील. अनेक राज्यांमध्ये ज्या स्थानिक राज्य पातळीवरच्या निवडणुका असतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सत्तांतर होऊ शकतं, तर मोठ्या पक्षांमध्ये फूट पडू शकते, फूट पडेल. जे कधीही कायद्याच्या कक्षेत येणार नाहीत असं आपल्याला वाटत होतं अशी मंडळी कायद्याच्या कक्षेत येतील. काही मोठी नेते मंडळी यांच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा मृत्यू होऊ शकतो. काही मंडळींना मोठ्या प्रमाणामध्ये जी मोठी मंडळी त्यांना अटक आणि शिक्षा होण्याची शक्यता आहे. अटक ठीक आहे, पण शिक्षाही होऊ शकते. एवढं सगळं जरी असलं तरी टॅक्सेशनची जी प्रक्रिया आहे ती खूप जास्ती सुधारली जाईल. त्यामुळे देशाची आर्थिक प्रगती होण्यास मदत होईल. रस्ते, मेट्रोसारख्या याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल. शेअर्समध्ये सुद्धा खूप जास्ती चढउतार होतील. जे देश मुळातच अशांत आहेत त्यांच्या अशांतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्यांच्याही देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताणतणाव निर्माण होतील.
गुंतवणूकदारांसाठी हे वर्ष उत्तम ठरेल, खेळाडूंसाठी उत्तम ठरेल, नाटक, चित्रपट कलाकारांनी त्या क्षेत्रासाठी उत्तम होईल. मोठे चित्रपट यशस्वी होऊन मोठं स्थान प्राप्त करतील. जी बॅटरीची जी वाहनं आहेत त्यांची वाढ मोठ्या प्रमाणात होईल. नवीन नवीन इन्व्हेन्शनच्या माध्यमातून जे आपण पेट्रोल डिझेलचं जे फार मोठ्या प्रमाणात हे पाहतोय प्रदूषण, ते बऱ्यापैकी कमी होण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातील. गाडी घेण्याचं स्वप्न असायचं पूर्वी, ते आता काही फारच कॉमन झाले. इथून पुढच्या काळामध्ये एक गाडी नाही, एकेका घरात 2-2 3-3 फोर व्हीलर टू व्हीलर सुद्धा या वर्षभरात पाहायला मिळतील. त्यामुळे गरज असेल तरच गाड्या घ्या, नाही तर डबल टिबल गाड्या घेऊ नका. बांधकाम क्षेत्रात तेजी येईल आणि लोकांचं प्रॉपर्टी गुंतवणुकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये कल वाढेल. सोन्याच्या किमतीसुद्धा आसमंताला जाऊन भिडतील असं माझं मत आहे. देशामध्ये जे कायदे त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण पालट होतील, कायद्यात बदल होतील, कारण कुंभ राशीतला शनी हा देशातल्या कायद्यामध्ये महत्त्वपूर्ण घटना घडवेल. न्यायव्यवस्थेतली जी क्लिष्टता आहे ती दूर होऊन लोकांना न्याय लवकर मिळण्याच्या दृष्टीनं काही पावलं देखील उचलली जातील. त्याचबरोबर केंद्र स्तरामध्ये जे काही चुकीचे कायदे कानून असतील ते बदलण्यासाठी देखील प्रयत्न केला जाईल. अर्थातच क्रोधीनाम संवत्सर असल्यामुळे समाजात कलह आणि अशांतता निर्माण होणे हे साहजिक आहे. कायद्यामध्ये होणाऱ्या या पलटांना समाजातल्या काही घटकांकडून विरोधही केला जाईल, त्यामुळे सरकारला संघर्षातून जावं लागेल. अर्थातच पुन्हा पुन्हा सांगतो, क्रोधी नाम संवत्सर असल्यामुळं कलह आणि अशांतता समाजामध्ये निर्माण होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारची अशांतता निर्माण करणाऱ्यांपासून सगळ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. नैसर्गिक आपत्ती जी आहे त्याचं प्रमाण थोडं अल्प राहील, कारण शनी आणि गुरु हे ग्रह अनुक्रमे कुंभ आणि वृषभ या स्थिर स्वभावाच्या राशीमध्ये असल्यामुळं फार मोठ्या नैसर्गिक आपत्ती होणार नाही, परंतु काही भागामध्ये भूकंपाचे मध्यम स्वरूपाचे झटके आपल्याला आपल्या देशामध्ये पाहायला मिळतील. शेतकरी वर्गासाठी हे वर्ष लाभाचं असेल, परंतु ज्या ठिकाणी कोरडवाहू भाग आहे त्या ठिकाणी मात्र थोडं नुकसानकारक असेल. धान्य पिकं बऱ्यापैकी येतील शेतकऱ्यांसाठी. अर्थातच शेती हा हवामानावर अवलंबून असल्यामुळं काही जे कोरडे भाग आहेत ठिकाणी नेहमीप्रमाणे तो प्रॉब्लेम जाणवणारच आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी त्याची तीव्रता कमी झालेली असेल. भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती प्रगतीच्या मार्गावर असेल, कारण गुरुग्रह वृषभ या समृद्ध राशीत असल्यामुळं विकास कामांना फार गती येईल. मोठ्या प्रमाणावर रस्ते, मी तुम्हाला मगाशी जसं सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परराष्ट्रांबद्दलचे आपले संबंध सुधारतील. भारताची प्रतिमा जगामध्ये आणखी उंचावेल, स्थान आपलं बळकट होईल.
आता हा झाला आपण जागतिक जो भाग बघितला. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगीच्या घटना, उष्णतेमध्ये वाढ होणे या गोष्टी होतील. चिडचिडे पण सामान्य माणसांमध्ये देखील वाढेल, भांडणांचे प्रकार कोर्टामध्ये, न्याय प्रक्रियेमध्ये किंवा काय म्हटलं त्याला पोलीस केसेस वगैरे वाढतील. म्हणून सगळ्यांनी शांततेनं राहणं गरजेचं आहे. अर्थात चांगल्या आणि वाईट ह्या दोन्ही घटना या वर्षभरामध्ये घडणार आहेत, परंतु व्यक्तिगत तुम्हाला हे वर्ष कसं जाणार आहे 12 राशींना मेष ते मीन हे भाग मात्र आपण नंतर पाहूयात. त्यामुळे पुढच्या भागामध्ये या संपूर्ण वर्षाचं भविष्य काय असेल ते पाहणार आहोत. परंतु क्रोधीनाम संवत्सराच्या माध्यमातून जे संवत्सर फल पंचांगामध्ये दिलेलं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील वर्षामध्ये काय काय होणार आहे हे आपण आता पाहिलंय. तत्पूर्वी माझा आलय माझ्या राशीला हा चित्रपट प्राईमवरती आलेला आहे, ॲमेझॉन प्राईमवरती आपण तो पाहू शकता, मोफत आहे तो अर्थात. त्याचबरोबर जय शंभूराया हे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती एक गाणं आपण आरती स्वरूपामध्ये चित्रित केलेलं आहे, ते Anand Pimpalkar Anandi Vastu या फेसबुक पेज, यूट्यूब चॅनलवर आपण जाऊन पाहू शकता. पुन्हा भेटूयात तुमच्या राशींच्या वर्षभराच्या फळासह. तोपर्यंत तुमच्या आनंद pimpalkar चा तुम्हाला जय साईराम.